आरोग्यदायी जीवनासाठी सकस आहार अत्यावश्यक, सुहास बुधवले. राष्ट्रीय एकात्मता व आरोग्य जनजागृती अंतर्गत आठवा राष्ट्रीय पोषण आहार महाकार्यक्रम संजयनगर येथे उत्साहात संपन्न. शरीर तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्यासाठी सकस व पोषण आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या गतिमान जीवनशैलीत लोक फास्ट फूड आणि अनावश्यक पदार्थाकडे आकर्षित होत आहेत. या अन्नपदार्थाची होळी करून आपण आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारली पाहिजे. चांगले जीवन जगायचे असेल तर चांगला आहार घेणे हीच खरी गुंतवणूक आहे, असे प्रतिपादन बालविकास प्रकल्प अधिकारी सुहास बुधवले यांनी केले. सांगलीतील संजयनगर येथील यश मंगल कार्यालयात राष्ट्रीय एकात्मता व आरोग्य जनजागृती अंतर्गत आठवा राष्ट्रीय पोषण आहार व महाकार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थान बालविकास प्रकल्प सांगलीच्या मुख्य सेविका सौ कुसुम पाटील होत्या. यावेळी प्रारंभी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि महिला यांच्या वतीने 100 फुटी रोड परिसरात जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीतून आरोग्य, पोषण आणि स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. यावेळी माजी महापौर सौ कांचन कांबळे, रुक्मिणी कांबळे, डॉक्टर विजया पाटील, सौ अश्विनी मुंडे तिडके, सौ प्रियांका बंडगर, हुस्न बानू, सुनंदा बेवनूर, आशा चव्हाण, शारदा सर्जे, सौ राधिका हजारे, अक्काताई हजारे, सौ कल्पना काटे, श्रीमती रंजना सरगर, मुख्याध्यापिका सौ श्रद्धा भोई, सुस्मिता कुलकर्णी, निखिल मुळीक, सौ नीता सर्जे, सौ अश्विनी तारळेकर, लक्ष्मी काळे करेसर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक शीतल चव्हाण, द्वितीय सुजाता दुधाळ, तृतीय जयश्री मेटकरी, चौथा स्नेहल चोरमुले यांनी मिळवला. पाककृती स्पर्धेत प्रथम क्रमांक सारिका शिंदे व द्वितीय ज्योती गायकवाड ही विजय यांनी पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात
पोषण मिळेल अशा पद्धतीचा आहार आहे. आपलं ही आजचं जग हे फास्ट फूडचं जग आहे. इथं पिझ्झा बर्गरची संस्कृती आपल्या भारतामध्ये येऊ घातलेली आलेली आहे आणि तिकडं सगळेजण ओढले गेलेले आहेत. आणि या काळामध्ये आहार, विहार, दिनचर्या ही किती महत्वाची आहे हे आपल्याला या पोषण महाच्या निमित्तानं सांगण्याचा हा आमच्या अंगणवाडी ताईंचा एक छोटासा प्रयत्न आहे. अतिशय छोटे छोटे घरात मिळणारे पदार्थ आहेत आणि त्या पदार्थापासून अगदी काकडी असेल, बीट असेल, गाजर असेल, मुळा असेल, अगदी छोटी छोटी पीठ आहे ती सर्व एकत्र करून लहान बालकांना वेगवेगळ्या चवी मिळाल्या पाहिजेत आणि त्याचं पोषणही झालं पाहिजे, त्याला सर्व प्रकारच्या आहाराची आवड निर्माण झाली पाहिजे. ह्यासाठी आमच्या सर्व अंगणवाडी ताईंनी हा केलेला खटाटोप वाखाणण्यासारखा आहे. मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो. ह्या पोषण महाच्या निमित्तानं आता 10:30 वाजता आमची आदरणीय कलेक्टर महोदयांच्याकडे मीटिंग होती.
स्त्री पुरुष प्रमाण, PCPNDT act, बालमृत्यू, महिला मृत्यू, माता मृत्यू ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे सगळे विषय घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीच्या रांगोळी आपल्या भगिनींनी काढलेल्या आहेत, त्यांचंही विशेष अभिनंदन करतो. म्हणजे आजचे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत ते आपल्या हस्तकलेतून, त्या रांगोळीच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेले आहेत. खरं तर अंगावर काटे येण्यासारखे, शहार येण्यासारख्या चांगल्या रांगोळी काढलेल्या आहेत. रंगसंगती, त्याचे विषय, ते आकर्षित करण्यासाठी केलेले प्रयत्न, त्याच्याबरोबर दिलेले त्याचे स्लोगन आणि त्यातून मिळणारा हा बहुमोल संदेश आहे. खरंच आज या ठिकाणी पोषण माह जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होत आहे आणि ह्या पोषण माहाचं यश हेच आहे की ह्या बीटमधीलच नव्हे तर सर्वच सांगली मिरज कुपवाड ह्या कार्यक्षेत्रातील सर्वच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस ताई आणि सर्व पालकवर्ग जागृत होईल आणि मध्ये जागृती निर्माण होईल.
पोषणाविषयी त्यांच्या मनामध्ये
घरातील जे काही बिस्किट आहेत, कुरकुरे आहेत, चिरमुरे जे काही अनावश्यक आहे, चिरमुरे चांगले आहेत पण बिस्किटे किंवा आणि जे काही जंक फूड आहे, फास्ट फूड आहे त्याची होळी केली पाहिजे ह्या निमित्तानं आपण. आणि जे घरातील चांगलं पौष्टिक आहार आहे तो त्या बालकांना दिला पाहिजे. बाळ रडायला लागले, सकाळी उठल्या उठल्या आई काय चहा, आणि चहा सोबत आई स्वयंपाक करायला गडबडीत असते आणि बाळ रडत असते, त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार ती वेळ नसतोय, त्यामुळे काय करते आई पटकन चहा देते आणि त्याच्याबरोबर त्याला देते खायला बिस्किट, नाहीतर कुरकुरेचा पुडा.
देते त्याला गडबडीत असते, वावराच्या
ते बाळ आपलं मोबाईल घेते, बरोबर आहे, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल हातामध्ये घेऊन कार्टून लावते आणि ते बिस्किट खाते. ते कार्टून बघत बघत कधी कार्टून होते तुम्हालाच कळत नाही, ते कार्टून सारखंच वागतंय परत मग. ते कार्टून होऊ नये आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांसारखं व्हावं असं वाटत असेल तर ही बिस्किट संस्कृती जे अनावश्यक घरातलं फूड आहे, ज्याच्यामधून फास्ट फूड मधून जे काय अनावश्यक पोषक आणि अनावश्यक घटक मिळतात की त्याच्या माध्यमातून आहार दर्जेदार मिळत नाही आणि चुकीचा आहार मिळतो, त्यामुळे त्याच्या आरोग्यावर, आहारावर परिणाम होत असतो.
घटक मिळत नाही त्यामुळे आता छोट्या
त्या 8वी 9वीच्या त्या दिदी सगळ्या बसलेल्या आहेत या ठिकाणी. तुम्ही आहारामध्ये काय घेता बाळांनो, तुम्ही मला सांगायला हवं. मी आपले हितगुज करतोय, तुमच्याशी चर्चा करणार आहे मी. सर्वजण काय काय खाता आहारामध्ये? सर्व खाता का? ही भाजी मला आवडते, ही नको, मला हे वांग नको, मला हे नको, मला ते नको, मला हेच पाहिजे.
आवडत नाही, मला भाकरी नको,
अशामुळे होतं,
काय तुम्ही जर आपल्या
शाळेमध्ये हिमोग्लोबिनची तपासणी होत असते 6 महिन्यातून, वर्षातून, बरोबर आहे ना? हिमोग्लोबिन किती असावा या माझ्या दिदींनी उत्तर द्यायचं आहे मला आता. हिमोग्लोबिन तुमच्या वयामध्ये किती असणं अपेक्षित आहे महिलांचा, मुलींचा, बालकांचा किती असायला पाहिजे आहे? आपल्या आरोग्यातील,
आपल्या शरीरातील
महत्वाचा घटक आहे तो किती असायला हवं? 11. आणखीन 13च्या पुढं, 12च्या पुढं, आणखी आपण कधी तपासलाय का नाही? चला आज आपण तपासूया. काय करायचंय बघा, मी तुम्हाला सांगतो. आपल्या शरीरामध्ये जर रक्त चांगलं असेल, हिमोग्लोबिन चांगला असेल, आपण जर आहार सर्व चांगला घेत असू तर आपल्या शरीरामधील हिमोग्लोबिन हे चांगलं आणि हिमोग्लोबिन चांगलं असणं आरोग्य चांगलं असल्याचं ते एक चांगलं लक्षण आहे.
चांगलं असतं. म्हणजे आपलं
आपण सर्वांनी हाताची आपले मूठ आहे ना, काय करायचे? घट्ट पकडायचे, एकदम घट्ट पकडा सगळ्यांनी, सगळ्यांनी एकदम घट्ट मूठ पकडा.
आपला हात असा आपल्या डोळ्यासमोर घेऊन जा आणि काय
काय करायचंय? हात सोडून बघायचा आहे. हात कसा दिसतोय? पांढरा दिसतोय का लाल दिसतोय? किती जणांचा लाल दिसतोय?
फार
मी हात वर आलेले आहेत. बऱ्याच जणांचे दिसतंय.
पांढरा
म्हणजे जर पांढरा दिसत असेल तर काय, हिमोग्लोबिन शरीरामध्ये कमी आहे. हे मुळा, बीट, गाजर, काकडी हे सर्व जे आहारामध्ये आवश्यक घटक आहेत त्याची मात्रा तुम्ही बालकांनो वाढवणं तुमच्या आहारात
मध्ये पालक असेल, पालेभाज्या यांची मात्रा वाढ
असतील, फळं वाढवणं गरजेचं आहे. शरीरामध्ये लिंबूवर्गीय फळे गेली पाहिजेत, चहा गेला नाही पाहिजे. चहा घेणं बंद करा. किमान बंद नाही करता आलं तर खाण्यापूर्वी 1 तास आणि खाल्ल्यानंतर 1 तास चहा घेऊ नका.
सगळ्या
ताईंना माझा कळकळीचं सांगणं आहे, विनंती आहे तुम्हाला. काय करतं आपले डॉक्टर ताई सांगतील आपल्याला, लोह जे आहे शरीरामध्ये आहारामध्ये जे घेतो आपण जेवणामधून आपल्याला जे ते सगळं शोषून घेण्याचं काम ते चहा करत असतो.
लोह जातं शोष
आपण खातो किंवा प्रत्येक ताटामध्ये लिंबूवर्गीय फळं एकतर असावं किंवा आहारामध्ये लिंबू पिळावा किंवा जेवण झाल्यानंतर लिंबूची एखादी फोड आपण खावी.
पोहे वगैरे
कशासाठी? तर क जीवनसत्व लिंबूवर्गीय फळं जे लोह आहे ते सर्व शोषून घेऊन शरीरामध्ये व्यवस्थित पसरण्याचं काम करत असतं. आणि त्याचा उलटा परिणाम काय करतो? चहा करतो. जेवणापूर्वी 1 तास जर चहा घेतला आणि त्यानंतर जेवण केलं किंवा जेवल्यानंतर 1 तासात चहा घेतला तर आपण जे काय खाल्लं त्याचं पाणीच होतंय, ते शरीराला कुठेही उपयोगी पडत नाही.
शरीरामध्ये आपण खाणार आहे आहार जो आहे तो सात्विक असणं, पौष्टिक असणं, चौरस असणं ही आजच्या काळाची गरज आहे. आपण आपली दिनचर्या आपण अभ्यासामध्ये ओढतो, क्लासेस असतात, अभ्यास करतो, दिवसभर शाळा करतो, धावपळ करतो आणि त्याच्यामध्ये सारखं वारंवार लहान मुली आजारी पडतात, जरा धावपळ झाली की आजारी पडतात. हे जर टाळायचं असेल तर आहार, आपली दिनचर्या, वेळेवर उठणं, आपली दिनचर्या, आपण आपलं पोट साफ झालं पाहिजे, आहार योग्य असला पाहिजे. हा फायबर जर जास्त खाल्ले असेल तर आपलं चांगल्या पद्धतीने पोट साफ होणार आहे. आहारामध्ये जर चांगलं घटक असतील तर आपल्याला शरीराचं चांगलं पोषण होणार आहे. त्यामुळं आहार हा आवश्यक आहे, आरोग्यासाठी तो गरजेचा आहे. त्या आहाराच्या नंतर मी तुम्हाला आणखीन एक स्लोगन सांगतो.
की आपली शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती, भावनिक स्थिती आणि सामाजिकदृष्ट्या आपण सक्षम आहोत, ह्याला आपण आपलं आरोग्य असं म्हटलं जातं. आणि हे आरोग्य जर आपल्याला चांगलं ठेवायचं जर असेल तर त्यासाठी पोषक आहाराची गरज आहे, बरोबर आहे का? जसं आपल्याला गाडी चालवण्यासाठी, गाडी चालण्यासाठी चांगलं पेट्रोल गरजेचं आहे, तसंच ही आपल्या शरीराची गाडी जर चांगली तुम्हाला चालवायची जर असेल तर त्या गाडीसाठी सुद्धा चांगल्या आहाराचं पोषण देणं गरजेचं आहे. मग आहाराचं पोषण म्हणजे काय? पोषक आहार का म्हटला जातो? पोषण म्हणजे काय? बघा, पोषण म्हणजे असा आहार की ज्या आहारामध्ये सर्व घटकांचा समावेश असला पाहिजे आहे. फळ पाहिजे, पालेभाज्या पाहिजे आणि घटक म्हणजे कोणते घटक, की असे घटक हवे आहेत की ज्याच्यामधून आपल्या शरीराला प्रथिनं मिळालं पाहिजे, कार्बोदके मिळालं पाहिजे, चांगलं चरबी फॅट मिळालं पाहिजे आहे, आपल्या शरीराला खनिज मिळाले हवेत आणि सगळ्याच त्याचबरोबर आपल्या शरीराला पाण्याचीही तितकीच गरज आहे. हे सगळे घटक म्हणजेच हेच पोषक घटक आपल्याला आहारातून मिळतात. बघा, पोषक आहार का महत्त्वाचा आहे, का घ्यायला पाहिजे पोषक आहार? बघा, आत्ताच महिलांनी खूप सुंदर पोषक आहाराची थाली तयार केलेली आहे. बघितलं का तुम्ही? नसेल बघितलं असेल तर हा कार्यक्रम झाल्यावर नक्कीच बघा, कारण त्या पोषक आहाराच्या थाळीमध्ये काय आहे, तर ह्या थाळीमध्ये जे घटक आहेत ते घटक आपल्या शरीराच्या गरजेचे आहेत. ते छान दिसतात ताटात म्हणून सजवले का? नाही, हे शरीराच्या गरजेचं आहे, म्हणून ते ताटामध्ये आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या ताटामध्ये अशा पद्धतीचा आहार आपल्या असला पाहिजे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, हे घटक का गरजेचे आहेत? जोपर्यंत आपल्याला कळत नाहीये पोषक आहार का महत्त्वाचा आहे, तोपर्यंत आपण आपल्या शरीरामध्ये पोषक घटकांची पूर्तता करू शकत नाही. तर हे जे पोषक घटक आहे, हे पोषक घटक आपल्या शरीराच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे. बघा, एखादं रोप आपण ज्या वेळेला घरी लावतो, एखाद्या कुंडीमध्ये लावतो, तर ते वाढण्यासाठी आपण काय घालतो? त्याला खत घालतो, पाणी घालतो, तेव्हा कुठं ते मोठं होऊन छान असं फळं आणि फुलं देतात. बरोबर आहे ना? मान्य आहे ना? हे नॉर्मल सेम तसं एक चांगला आहार आपल्या वाढीसाठी मदत करतो, आपल्या शरीराच्या वाढीसाठी. आणि नुसती वाढ नाहीये, शरीर नुसतंच वाढून चालेल का? नाही. शरीराच्या हालचालीसाठी, त्याला ऊर्जा मिळण्यासाठी हा पोषक आहार मदत करतो. आणि त्यासोबत जीवन हे आनंदी जगण्यासाठी, निरोगी राहायला सुद्धा हा पोषक आहार मदत करतो. म्हणून पोषक हा आहार हा आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. कुणाला असं वाटत नाही की आपण छान दिसलं पाहिजे? सगळ्यांनाच वाटते, बरोबर आहे ना? लहानापासून मोठ्यापर्यंत जर तुम्हाला छान दिसायचं असेल तर तुमच्या आहारामध्ये पोषण असणं गरजेचं आहे. तुमची स्किन छान हवी असेल, तुमची केस चांगले हवे असतील, तुम्हाला खूप साऱ्या आजारापासून जर दूर जर राहायचं असेल ना, तर पोषक आहारच तुम्हाला निरोगी जीवन, आनंदी जीवन देण्याचं काम करतो.